आपण आता आंबोली आजरा महामार्गावर आहोत. आपल्याला इकडे आवाज कसला तरी येतोय. कसला बरं असावा हा आवाज? पानांचा तर नाही. हा हा पाण्याचा आवाज येतोय. पाण्याचा अशा प्रकारे हा अपव्यय सुरू आहे, पाहू शकता. एकीकडे मैलोन मैल पाण्यासाठी दाही दिशा लोकांना भटकावं लागतं आणि इथे अशा प्रकारे हे पाण्याचा अपव्यय आहे सुरू. ते हे महाराष्ट्र शासनाचं वस्त्रोद्योग विभागाचं रेशीम केंद्र आहे. रेशीम केंद्र सुळेरान, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर. महाराष्ट्र शासनाचं आहे हे, वस्त्रोद्योग विभागाचं आहे, रेशीम केंद्र आहे. या रेशीम केंद्राच्या समोरच हे अशा प्रकारे पाण्याचा अपव्यय सुरू आहे. याच्याकडे कोणाचंही लक्ष गेलं नाही. रस्त्यावरून जाताना आपल्याला कुठला तरी आवाज आला, पाण्या ह्याचा कसला तरी आवाज आला म्हणून आपण थांबलो आणि हा प्रकार निदर्शनास आला. हे पाणी अशा प्रकारे इथे वाहून जात आहे. याला इथे वाली कोण नाही आहे. हा पाण्याचा अपव्यय कोण रोखणार असा प्रश्न आहे. सध्या आता उन्हाळा सुरू होतोय आणि हे अशा प्रकारे पाण्याची वाताहत गंभीर आहे. याच्याकडं महाराष्ट्र शासनाने लक्ष द्यावं आणि हे जे काही प्रकार सुरू आहेत, हा आता एक प्रकार ओपन झाला, म्हणजे हा एक प्रकार उघड झाला आहे. अशा प्रकारे आहे पाण्याचा अपव्यय अशा प्रकारे होतोय, हा एक प्रकार आहे. असे अनेक कितीतरी प्रकार असतील की पाण्याचा अपव्यय अनेक ठिकाणी होत असेल. शहरातील लोकांना पाणी एक दिवस आड, दोन दिवस आड, चार दिवस आड मिळते, मात्र हे अशा प्रकारे तेही महाराष्ट्र शासनाचं जे हे वस्त्रोद्योग विभागाचं रेशीम संचालनालय नागपूर रेशीम केंद्र आहे सुळेरान, त्या समोरच आहे हे. याकडे कोणाचंही लक्ष गेलेलं नाही आहे.
आपण शा या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करूया की हे पा अशा प्रकारे पाण्याचा अपव्यय जो आहे तो अपव्यय होता कामा नये. आपण आंबोली आजरा महामार्गावर आहोत आणि सुळेरान इथे आपण आता आहोत आणि आपल्याला रस्त्या साईडला एक आवाज आला, कसला तरी आवाज आला म्हणून आपण इथे थांबलो आणि हा प्रकार निदर्शनास आला. इथे कोणीच नाही आहे. संबंधित विभागाच्या माणसाने पण इकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण पाण्याचा अपव्यय हा गंभीर प्रश्न आहे. या भागातील कोण लोक असतील किंवा शासकीय अधिकारी असतील तर त्यांनी लोकेशन लक्षात घ्यावं. रेशीम केंद्र सुळेरान, वस्त्रोद्योग विभाग, रेशीम संचालनालय मा नागपूर, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर. इथे या ठिकाणी या झुडपाच्या ठिकाणी पाण्याचा अपव्यय होतो आहे. पाण्याचा वॉल लिकेज आहे किंवा काहीतरी त्या पाईपमध्ये प्रॉब्लेम आहे, माहिती नाही आपल्याला. मात्र अशा प्रकारे हा पाण्याचा अपव्यय येतो येथे होत आहे, तो थांबवावा ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करत आहे. धन्यवाद. लोकेशन पुन्हा एकदा सांगतो, इथे रेशीम केंद्र सुळेरान जे आहे, रेशीम केंद्र सुळेरान त्याच्यासमोरच इथे हे पाण्याचा जो अपव्यय आहे तो इथे होतो आहे. आपण हा व्हिडिओ पाहिला तर त्या परिसरातील लोकांना सांगा, संपर्क करा आणि पाण्याचा अपव्यय थांबवा. धन्यवाद.